नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आम्ही फिशिंगला आलेलो. आज आमचा प्लॅन आहे बेट फिशिंगचा. <clears throat> बेटला टाकून बसलो आता. प्रणव कुते आणि मी आम्ही दोघं आलो आहेत आणि आमचा छोटा स्मित. सध्या सुरुवात केली आहे, बघू आता काय लागतंय काय. लो टाईट आहे एकदम, बघू टाईमवर काय होतं आहे ते. काय लागलं तुम्हाला नक्की दाखवेन या व्हिडिओमध्ये आणि तुम्ही बघा जर काय लागलं तर. आणि आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब पण करा.
आता आम्ही दर्याला दर्यावर लागलेली आहे मस्त. आता आम्हाला
दगडान अडकली ना, बेकार आहे, बेकार साईज आहे, एक नंबर.
बेकार एकदम मोठी साईज आहे, बघू शकते.
वरती चल,
यांनी पकडलेली आहे
इकडे जा, वरती जा, वरती जा, व्हिडिओ घ्या, व्यवस्थित जा.
बघा. मी नाही,
हाय काय गेली, हाय हाय,
एकदम मोठी आहे,
आरामात जा, वरती जा तू.
बघू शकते. हे बघा कसली मोठी काढतायत. शपथ हलू येत
गटकी आहे हो. एक मिनिट थांब, मी तुला करते फोन.
गचक्या लागलेला आहे मोठाच. पकडे पण
नीट काढ व्हिडिओ, त्याच त्याला घे.
पकड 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 पकड, खेचत एकदम कडक,
एवढीच घेतास लागेल जास्त वाटते मला.
खतरनाक लागलेली आहे शपथ.
पिशवी कुठे गेली?
ऊ ऊ
काम पच्चीस
गल काम पच्चीस झाला आमचं,
बरेच दिवसानंतर लागलाय मस्त.
कडक काय
अख्खा गिल गिल गाल गिल्लाय तिने.
नाही घेतली मी परत.
येतो आपल्या व्हिडिओ टाकायचे युट्यूबला.
बघा मस्त लागलेली आहे भारी ताम.
अरे आत्रा फेकली ना ती पाण्यान, ती बघ, ती बघ, पिशवी, ती बघ.
आत्रा फेक केली हे बघ आत्रा. थांब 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 थांब,
हा व्हिडिओ चालू.
बघा मस्त आत्रा फेकली आता आणि लागली दाम मस्त.
लाल तांब आहे लाल.
ये तू थांबू नको व्हिडिओ.
बघू शकता आता परत एकदा कॅच मस्त लागायला पाहिजे.
ते गल पुरा गेलाय.
तांब पच्चीस पुरा गल गिल्ला.
बाईटच कडक होती ना. हा बाईटच कडक होते. लांब ना लांब ना.
बघू शकता एकदम भारी लागलेली आहे तांब मस्तपैकी. पहिला कॅच आहे, फर्स्ट कॅच निघाली. आता आता आपली एक तांब निघालेली आहे मस्तपैकी.
आता फोटो घ्या मस्त. तर ना फोटो घ्या तर फोटो घे, फोटो कर तुझा.
चला काढला एक थांबा,
ए एक काम असा सुटा ठेव, सुटा जरा टोक
एक मस्त भेटलेली आहे. आका आत्र्या घे. तर आता आपण परत बोटीत बसूया.
बस तू बोटीत बस आता.
आता आम्ही दर्यावरती आलेलो आहात.
हा ऍक्टिव्ह आहे ती.
आता मज्जा करतोय आम्ही.
ऍक्टिव्ह घाटान बसलेली हो.
बघूया आता काय भेटला तर. ओळख तुम्ही इकडं पुरा. आता आम्ही काढल्यानंतर आम्ही बघा लागलेली आहे आम्हाला. आता पाण्यात ठेवले आम्ही, पाणी टाकून होडीत.
आणि जिवंत ठेवली मोठी बाग होती अशी जवळ नाही, मोठी बाग होती.
मोठी बघू शकतो किती आहे. तुम्हाला ते कॅमेऱ्यात नीट नसेल दिसत पण खूप मोठी आहे.
भारीच आमचं काम झालं आजचं. बोल बोल.
आजचा आमचा भारीच एकदम काम झालेलं आहे. अजून एकदा लागली तर अजून भारी जाईल. एक नंबर जिवंत आहे बघा.
हे बघा या बाबांनी आता जस्ट
जा उतर जा तिकडं.
बघा आता आमच्या या बाबांना एक पट्ट्यावरती मच्छी पकडली. हे बघा चिंबोरी आहे ती.
आताच आम्ही मच्छी पकडली जाळ्यामधनं.
हे बघा कसली आहे भारी शिंगाली वगैरे आहे. हे बघा या बाबाने पकडले.
नाही जिताडत नाही. थांब थांब मग थांब बाबा, फोटो कार असा कर.
हे बघा
हम्म हम्म, घे.
किती आहे बघा.
एवढी मच्छी आहे. ए चिमणा काटा मारे.
बघ जिवंत चिमणा वगैरे आहेत मस्त.
हम्म हम्म, ही आखी घे.
हे बघा कोलव्या आणि या चिंबोरी मस्तपैकी भेटलेले आहेत. एकदम भारी कडक. हवा एकदम भारी कडक आहे.
फॅन्टम पॉवर कोकोमा नजारा बघा.